नवकल्पना आणि उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या एआयसी पिनॅकल आंत्रप्रेन्युअरशीप फोरमतर्फे इन्व्हेस्टमेंट कॉन्क्लेव्ह आणि स्टार्टअप एक्स्पो 2024चं आयोजन करण्यात आलं. स्टार्टअप्सना आपले इनोव्हेशन सादर करण्याची तसेच भांडवल उभे करण्याची संधी देणारा हा कार्यक्रम आहे. कार्यक्रमासाठी गुंतवणूक भागीदार म्हणून जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन पुणे आणि अर्थयान या संस्थेचे सहकार्य लाभलंय, अशी माहिती एआयसी पिनॅकलचे चेअरमन डॉक्टर सुधीर मेहता यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील धाडीवाल उपस्थित होते.
16 तारीख of this month we are having a Pinnacle AIC Forum event at MCCI on Senapati Bapat Road. The idea is to bring together all हम लोग जितने भी स्टेक होल्डर्स हैं, उनको साथ में लाना चाहते हैं और इसमें करीब 100 के करीब स्टार्टअप्स, इन्वेस्टर्स, एकेडमिक इंस्टीट्यूशंस, बाकी लोग जो स्टार्टअप इकोसिस्टम से जुड़े हैं, वो आएंगे और करीब 5 करोड़ का टोटल फंडिंग भी अवेलेबल है स्टार्टअप्स के लिए, जिसके लिए स्टार्टअप्स पिच करेंगे और इन्वेस्टर्स रहेंगे और उसके बाद वो पिचिंग के बाद में वो डिसीजन लिया जाएगा. 17 तारीख को एक आईपी यात्रा है, जिसमें हम लोग नए स्टार्टअप्स को एनकरेज कर रहे हैं कि वो आईपी क्रिएशन करें और उसके लिए उनको आईपी के लिए ट्रेनिंग दी जाएगी और आगे उनका पुश किया जाएगा. Thank you.
16 फेब्रुवारीला पुण्यात MCCI येथे Pinnacle Investment Conclave and Expo या नावाचा एक कार्यक्रम आपण घेतलेला आहे. या कार्यक्रमात भारतभरातनं 200 स्टार्टअप्स आणि 20पेक्षा अधिक इन्व्हेस्टमेंट कंपन्या आणि इन्व्हेस्टर एकत्र येणार आहेत. स्टार्टअप्स ज्यांना 5 कोटी रुपयापर्यंतचं फंडिंगची गरज आहे आणि इन्व्हेस्टर्स ज्यांना चांगल्या स्टार्टअप्सचा शोध आहे, ते असे एकत्र येऊन या इव्हेंटमध्ये स्टार्टअप्स प्रेझेंटेशन देतील आणि इन्व्हेस्टर सिलेक्ट करतील, असा हा इव्हेंट आपण ठेवलेला आहे. त्याचबरोबर 25 स्टार्टअप्सना स्टॉल्स दिलेले आहेत, जिथे एक्सपोमध्ये स्टार्टअप्स आपले नवीन नवीन प्रोडक्ट्स डिस्प्लेवरती ठेवतील आणि वेगळ्या वेगळ्या विषयांवरती मार्गदर्शन करण्याकरता मेंटर्स आणि टॉक शोज पण ठेवलेले आहेत. या कार्यक्रमात 200हून अधिक स्टार्टअप्सनी अप्लाय केलं होतं. 100हून अधिक स्टार्टअप्सचं कन्फर्मेशन आहे, जे पुण्यात फिजिकली येणार आहेत, प्रत्यक्ष येणार आहेत, कारण हे स्टार्टअप्स देशभरात आहेत, तर काही प्रवास करून येणं असल्यामुळे 100हून अधिक स्टार्टअप याच्यात येणार आहेत आणि 30हून अधिक इन्व्हेस्टर याच्यात येणार आहेत. हां, दुसऱ्या दिवशी मिनिस्ट्री ऑफ MSME, म्हणजे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग, MSMEची जी मिनिस्ट्री आहे, त्यांच्याबरोबर त्यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही एक उपक्रम ठेवला आहे, ज्याला नॅशनल IP यात्रा म्हणतो आम्ही. नॅशनल IP यात्रा हे आपल्या पुण्यात आणि महाराष्ट्रात IP म्हणजे पेटंट, कॉपीराईट, ट्रेडमार्क याला प्रोत्साहन देण्याकरता हा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम विनामूल्य आहे. इंडस्ट्रीने जास्तीत जास्त IP करता अप्लाय करावं, IP घ्यावे, याच्याकरता भारत सरकारने हा उपक्रम ठेवलेला आहे आणि याच्यावरती आपण ही कार्यशाळा आणि एक कार्यक्रम आपण ठेवलेला आहे 17 फेब्रुवारीला मराठा चेंबर ऑफ कॉमर्स येथे सकाळी 10 ते संध्याकाळी 5पर्यंत.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.